तर हे बटाटा आहे ना उकडून घेतलेला आहे आणि कट करून घेतलेला आहे. असं भाजी बनवायची आहे आपल्याला, सुकी बटाट्याची भाजी घेतलेली आहे. इथं पापड्याही तळलेलं होतं ना उपवासाला, तर हे तेल आहे ना कढईमध्ये टाकून घेते. यामध्ये पापड्या तळलेल्या होत्या. हे जास्त दिवस ठेवून उपयोग नाही आहे तेलाचा. जिरी, कढीपत्ता, कोणी कढीपत्ता पण फोडणीला टाकते, जिरे कढीपत्ता तर खात असाल तर टाकू शकता, आम्ही तर खात नाही. तर हिरवी मिरचीच टाकणार आहे फक्त, शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची आणि बटाटा, बाकी दुसरं काहीच नाही टाकत मी. तर पाहू शकता हिरवी मिरची छान परतून घ्यायची, तोपर्यंत मी शेंगदाणे बारीक करून घेते. परतलेले आहे. आता यामध्ये बटाटा कट करून घेतलेला, उकडलेला, जर उकडलेला बटाटा नसेल वापरत तरी चालते, तर ही मी उकडले होते तर तीच टाकून घेतलेले आहे ती. शेंगदाण्याचा कूट टाकून घेत आहे. नाही नसेल आवडत शेंगदाण्याचा कूट, नाही टाकलं तरी चालते, पण छान लागते अशी भाजी सुकी. चवीनुसार मीठ टाकून घेते, नुसार मीठ टाकून घेत आहे भाजीमध्ये. तर पाहू शकता भाजी कशी छान झालेली आहे आपल्याला डोशासोबत खाण्यासाठी. कोणी कोणी कोथिंबीर पण टाकतं, असं काय नाही खाल्ल्याने, पण आम्ही आमच्या इकडं नाहीत खात कोथिंबीर जिरे, उपवासाला नाही खात, तर म्हणून मी नाही टाकत. तर आता ही भाजी आपली तयार झालेली आहे, बटाट्याची सुकी भाजी. गॅस आता मी बंद करून घेते आणि शेंगदाण्याची चटणी करून घेत आहे. हिरवी मिरची, तर एक तिखट हिरवी मिरची टाकलेली आहे आणि एक ही तिखट नाही आहे जास्त. आणि भाजलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत, भाजलेले शेंगदाणे. यामध्ये तुम्ही अद्रक टाकू शकता, खोबरं टाकू शकता. सर मीठ टाकून घेतलेलं आहे. थोडंसं मी एक दीड चम्मच दही टाकून घेत आहे या चटणीमध्ये आणि पाणी.
थोडीशी पिठी साखर किंवा साखर 1 चमचा टाकून घेतलेला आहे मी. मिक्स करून घ्यायचे आहे आणि आपल्याला यामध्ये ना थोडंसं मी तेल टाकणार आहे गरम करून. मी गरम करायला ठेवलेलं आहे. जिरे खाता असाल तर जिरे तडक्याला टाकू शकता. अशी चटणी खाल्ली ना तर खूप छान लागते, तेल नाही टाकलं तरी पण. पण मी थोडं टाकणार आहे तेल. तर ही चटणी एकदा बनवून पहा, खूप छान लागते ही चटणी शेंगदाण्याची. छान गरम करून घेतलेला आहे, आता टाकून घेत आहे यामध्ये. पाहू शकता छान असा तडका बसलेला आहे चटणीला. तर आता आपली चटणी आणि सुकी बटाट्याची भाजी डोशासोबत खाण्यासाठी तयार आहे. आता आपल्याला डोसे बनवून घ्यायचे आहे.